नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्राचे आजपर्यंतचे उपमुख्यमंत्री. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री नाशिकराव तिरपुडे. त्यांचा कार्यकाळ हा एकशे पस्तीस दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील. त्यानंतर येतात सुंदरराव सोळंके. त्यांचा कार्यकाल एक वर्ष दोनशे चौदा दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते शरद पवार. त्यानंतर येतात रामराव आदिक. त्यांचा कार्यकाळ दोन वर्ष एकतीस दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील. त्यानंतर येतात भारतीय जनता पार्टीचे नेते गोपीनाथ मुंडे. त्यांचा कार्यकाळ चार वर्ष दोनशे अठरा दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. त्यानंतर येतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ. यांचा कार्यकाळ चार वर्ष सहासष्ट दिवसांचा होता. त्या काळी दोन मुख्यमंत्री होते, एक विलासराव देशमुख आणि दोन सुशीलकुमार शिंदे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयसिंह मोहिते पाटील यांचा कार्यकाळ तीनशे बारा दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते सुशीलकुमार शिंदे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ चार वर्ष सदतीस दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ हे दोन वेगवेगळ्या काळात मुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ हा एक वर्ष तीनशे अडतीस दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण. त्यानंतर येतात महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार. अजित पवार हे दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस पर्यंत सहा वेळा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत. ते पहिल्यांदा दोन हजार दहा साली पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. तेव्हा त्यांचा कार्यकाळ हा एक वर्ष तीनशे एकोणीस दिवस होता. त्यानंतर ते पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळातच दोन हजार बारा साली उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली व ते एक वर्ष दोनशे पंच्याण्णव दिवस उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यानंतर ते दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात तीन दिवस दिवसांसाठी उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री मंडळात ते दोन वर्ष एकशे एक्क्याऐंशी दिवस उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टी पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ हा दोन वर्ष एकशे अठ्ठावन्न दिवसांचा होता. त्यावेळचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे. त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ दोन जुलै दोन हजार तेवीस पासून ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत होता. त्यावेळचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे.
त्यानंतर आत्ताच झालेल्या सरकार स्थापनेमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत. त्यांचा कार्यकाल पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेला आहे. या काळचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. त्यानंतर अजित पवारांसोबतच शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Pahila Number. नमस्कार.